चला तर मंडळी, आज तुमच्यासाठी खास म्हणून झटपटीत चटपटीत मजेदार झणझणीत इथं आपण Green chikan बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. खूप सारी तुम्ही यूट्यूबवर रेसिपी बघितली असेल, पर एकदम सोपी आणि वेगळ्या पद्धतीची इथं Green chikan बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया. इथं घेतलेलं आहे मी 500 ग्रॅम चिकन आणि चांगले इथं मोठे मोठे पीस घ्यायचे आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता, आता इथं चिकनची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथं काही बेसिक मसाले घालू. 1 टीस्पून व्हिनेगर घालत आहे मी. इथे लिंबाचा रस घातला तरी चालेल. अर्धा टीस्पून इथं मीठ घालून घ्यायचं. अर्धा टीस्पून इथं घालायचं आहे हळद आणि अर्धा टीस्पून इथं घालायचं आहे आपल्याला गरम मसाला. इथं काही कढीपत्ते घालू आणि इथं ब्लॅक पावडर अर्धा टीस्पून घालायचा आहे. आता इथं दही वगैरे तुम्ही वापरू शकता. चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. थोडंसं आपल्याला इथं मॅरिनेट करायचं आहे फक्त. तर 10 मिनटं मसाले होईपर्यंत आपला चांगलं हे चिकन जे आहे मॅरिनेट होऊन जातो. तर चला आता याला बाजूला ठेवू आणि मसाले दाखवते. Green chikan बनवण्यासाठी आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे, पुदिना आणि समार भरभरून घ्यायचा. इथं 10 ते 15 लसणच्या पाकळ्या घ्यायच्या, अद्रकचे मस्त इथं तुकडे बारीक चॉप करून घ्यायचे, 5 ते 6 बदाम घ्यायचे, काजू वापरले तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता आपल्याला इथं मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं सर्वात आधी इथं पुदिना आणि समार वाटून घ्यायचा, त्याच्यामध्ये अद्रकचे तुकडे घालायचे. आता हिरवी मिरची जी आहे जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे मी 5 ते 6 घेतलेली आहे. तुम्ही जर फिकी असेल तर जास्तही घेऊ शकता. तर क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी घालायचं आणि चांगला पेस्ट बनून तयार होतो. तर बघू शकता मस्त हिरवागार इथं आपली चटणी वाटून झालेली आहे. आता जे कांदा आहे ते आपण नंतर फ्राय करणार आहे, त्याच्यासाठी वाटून घ्यायची काही गरज नाही. आणि पेस्ट मस्त असं गाढ गाढ आहे इथे, म्हणजे घट्ट आहे. अर्धी वाटी तूप किंवा इथे ऑइल वापरला तरी चालेल. मी अर्धी वाटी इथं घेतलेलं आहे ऑइल. चांगलं कडकडीत गरम झालं की आपल्याला इथं फ्राय करायचे आहे काही मसाले. तर मी इथं कमालपत्र घेतलेलं आहे, 2-3 जिरं घेतलेलं आहे, इथे कलमी घेतलेली आहे 2 आणि इथे मी इलायची घेतलेली आहे. तर बस आपल्याला जास्त बेसिक मसाले इथे घरामध्ये असते तेच मी इथं वापरत आहे. तुम्हाला जर जास्त मसाले आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. तर कांदा इथं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त वेळ लागणार नाही. आता आपण चिकनमध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथं जास्त मीठ घालू नका, नाहीतर जास्त खारट होऊन जाईल. तर अर्धा टीस्पूनपेक्षाही कमी मी इथं कांदा भाजण्यासाठी मीठ घातलेलं आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये मस्त असा कुरकुरीत कांदा भाजून तयार होतो. त्यानंतर आपण जे वाटून घेतलेलं आहे मसाल्याचा पेस्ट ते घालून घेऊ. आता ओरिजिनल कलर आपण इथं समार पुदिनेचाच वापरणार आहे, त्याच्यामुळं कलर घालण्याची काहीच आवश्यकता नाही. जर तुम्हाला आवडत असेल जास्त ग्रीन तर तुम्ही थोडासा फूड कलर घालू शकता ग्रीनवाला.
पॉटमध्ये थोडासा मसाला लागलेला होता, त्याच्यामुळं मी अर्धा ते 2 टीस्पून पाणी घालून चांगलं खंगाळून ते मसाल्याचं पेस्ट आपण याच्यामध्ये घालायचं आणि चांगलं फिरून घ्यायचं. जोपर्यंत याच्यामधलं ऑइल जे आहे सेपरेट होत नाही तोपर्यंत मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे कच्चा राहणार नाही. तर बघू शकता इथे 10 मिनटं झालेली आहे. मस्त मीडियम गॅसवर मसाला भाजायचा आणि तेल इथं सेपरेट होईपर्यंत मसाला भाजला त्याच्यानंतरच आपण चिकन याच्यामध्ये ॲड करू. तर आता हे चिकनचे जे पीसेस आहे आपण मॅरिनेट केलेले आहे, हाताने उचलून एक एक घालायचं, म्हणजे याचं पाणीसुद्धा सुटते, त्याच्यामुळे आपल्याला खालचं पाणी घालायचं काही गरज नाही. तर याच्यामध्ये जे कढीपत्ता आपण घातलेला आहे फक्त त्याच्यामधला काढून कढीपत्ता आपण इथं चिकनमध्ये ॲड करून घेऊ. वेगळाही तुम्ही टाकू शकता, पण आहे त्याच्यामुळं काही आपल्याला दुसरा वापरायची गरज नाही. आता 1 मिनटं फक्त मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं. आता चिकन जे आहे त्याचं पाणीसुद्धा सुटल्या जाते, त्याच्यामुळं पाणी घालू नका सध्या, कारण की चिकनमध्ये ही मसाल्याची कोटिंग चांगली येईपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवायचं. आधी आपण इथं गरम मसाला घालून घ्यायचा, ते सुद्धा आपल्याला फिरून घ्यायचं. आता मसाला मी एव्हरेस्टचा घातलेला आहे, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही इथं मसाला घालू शकता. तर बघू शकता आपल्याला इथं कोटिंग करून घ्यायची आहे. मस्त ही आपल्याला मीडियम गॅसवर शिजून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं जास्त गॅस वापरू नका, कमी गॅसवरच करा हे. आता झाकण ठेवून फक्त 5 मिनटं आपण पाणी सुटेपर्यंत बघू, 5 मिनटानंतर बघायचं. तर बघू शकता 5 मिनटं झालेले आहे आणि हे जे आहे चिकनचं पाणीसुद्धा इथे सुटल्या गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणीसुद्धा घालायचं आहे आपल्याला, पण फक्त इथं पाहायचं की आपली ग्रेव्ही जे आहे जास्त आहे का कमी आहे याच्यावर आपण डिपेंड करतो. पण ग्रीन चिकन जे आहे तर थोडंसं असं लिक्विड फॉर्ममध्येच राहते, त्याच्यामुळं आपण पाणी तर इथं नक्कीच घालणार आहे. पण आधी हे मसाला जे आहे पूर्णपणे इथं चिकनमध्ये ऑब्झर्व होईपर्यंत आपण पाणी घालायचं नाही, त्याच पाण्यामध्ये इथं शिजू द्यायचं आपल्याला. नंतर आपण इथे 1 कप एवढंच पाणी घालू, जास्त पाणी घालायची गरज नाही. तेवढ्यामध्ये आपलं चिकनसुद्धा बॉईल होऊन तयार होते आणि मसाल्याची जी कोटिंग आहे आतपर्यंत मस्त असा ग्रीन जे एकदम सुगंधित इथे याच्यामधला जो सेंट आहे येत आहे. मसाले आपण मस्त इथं बेसिक मसाल्यामध्येच हे ग्रीन चिकनची ग्रेव्ही बनवून तयार होते. पुन्हा एक वेळा झाकून ठेवायचं, 10 मिनिटानंतर बघू आपण. आता 10 मिनटं झालेले आहे, बघायचं. आता हे ग्रीन चिकन आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता ग्रेव्हीसुद्धा इथे तुम्हाला दिसत असेल, मस्त इथं एकदम थिक झालेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त इथं दाटसरसुद्धा नाही, कारण की थोडंसं ग्रीन चिकन जे राहते थोडं लिक्विड फॉर्ममध्येच राहते. तर चला आता गॅस बंद करू आणि एका प्लेटमध्ये इथं काढून घेऊ. तर बघा मंडळी, गरमागरम इथं ग्रीन चिकन तयार झालेलं आहे, तुम्हाला दिसत आहे एकदम मस्त जबरदस्त झणझणीत आजची आपली खानदेशी chikan करी बनवून तयार झालेली आहे. आता इथे मी 500 ग्रॅम घेतलेलं होतं चिकन, तर तुम्ही तुमची या घरची क्वांटिटी बघून तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर बघा मस्त गरमागरम हे नानसोबत खा, तंदुरी रोटीसोबत खा, ज्वारच्या भाकरीसोबत खा किंवा बाजरीच्या रोटीसोबत खा, जे तुम्हाला आवडत असेल त्याच्यासोबत एन्जॉय करू शकता. मस्त गरमागरम हे चिकन करी बनवून तयार झालेली आहे. दिसायला जेवढी सुंदर तेवढी रसरशीत ही Green chikan बनवून तयार होते. आणि मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये हे Green chikan कशी बनवायची ही रेसिपी तुमच्यासमोर मी ठेवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझी रेसिपी थोडी तुम्हाला आवडत असेल मंडळी तर प्लीज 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 चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. म्हणजे तुमच्यासमोर मी अशा झणझणीत चमचमीत रेसिपी आणत राहील. तर चला भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत खात जा, आनंदी राहा. बाय.